तरुणातले चिरतरुण शरद पवार, महाराष्ट्राचा सह्याद्री, the untold stories of Sharad Pawar. Sharad Pawar 1958 मध्ये पुण्यातल्या BMCC महाविद्यालयात शिकायला आले. त्यांच्या धाडसी, जिद्दी, प्रेमळ आणि कष्टाळू स्वभावामुळे अनेकांशी त्यांचं चांगलं नातं तयार झालं. खेडेगावातून आलेल्या शहरी वातावरण पाहून बुजलेल्या विद्यार्थ्यांना त्यांनी बळ दिलं. अनेक गरजू विद्यार्थ्यांना त्यांनी मदत केली, त्यांच्या अडचणी सोडवल्या. अभ्यासाव्यतिरिक्त खेळ, वक्तृत्व स्पर्धा यातही त्यांनी हिरिरीनं सहभाग घेतला. या काळात महाविद्यालयांमधल्या निवडणुका त्यांनी लढवल्या आणि जिंकूनही दाखवल्या. इतर कॉलेजमध्ये देखील त्यांच्याच नावाचं शरद पवार पॅनल निवडणुकीला उतरायचं आणि जिंकायचं. म्हणजे शरद पवार नावाची जादू ही तेव्हाही पाहायला मिळत होती. आज प्रत्येक गावागावात त्यांचा संपर्क आहे, त्याची पायाभरणी या निवडणुकांमधूनच झाली. पंडित नेहरू, यशवंतराव चव्हाण अशा दिग्गजांच्या विचारांच्या प्रभावामुळे त्यांचं काँग्रेस भवनात येणं जाणं वाढलं आणि 1962 मध्ये ते पुणे शहर युवक काँग्रेसचे सचिव झाले. दरम्यानच्या काळात बारामती लोकसभा मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. या निवडणुकीला काँग्रेसच्या गुलाबराव जेधेंविरुद्ध होते शरद पवारांचे बंधू वसंतराव पवार. पवारांपुढे मोठा पेचप्रसंग उभा राहिला. घरातले सगळे वसंतरावांसोबत होते, पण शरद पवारांनी आपल्या विचारधारेला, निष्ठेला महत्त्व देत काँग्रेसच्या उमेदवाराचं काम मनापासून केलं आणि काँग्रेसनं ही निवडणूक जिंकली. शरद पवारांची निष्ठा, त्यांच्या कामाचा झपाटा बघून तेव्हाच्या प्रदेशाध्यक्षांनी त्यांना मुंबईला बोलावून घेतलं आणि प्रदेश युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीला उभं केलं. 1963 मध्ये शरद पवारांच्या रूपात महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसला नवा अध्यक्ष मिळाला. पुढचे काही महिने त्यांनी महाराष्ट्र पिंजून काढला, संघटना मजबूत केली, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना भेटून आपल्या विचारकक्षा रुंदावल्या. नंतर वर्षभरातच अखिल भारतीय युवक काँग्रेसच्या कार्यकारिणीवर त्यांची निवड झाली. तरुण वयातच शरद पवारांचा जागतिक पातळीवरच्या नेत्यांशी जवळून संबंध आला. उगवत्या नेतृत्वाला जगभरातलं ज्ञान असावं यासाठी युनेस्कोच्या वतीनं प्रॉमिसिंग युथ लीडर स्कॉलरशिप दिली जाईल. पंडित नेहरू आणि इंदिरा गांधींनी या शिष्यवृत्तीवर शरद पवारांना बाहेरच्या देशातल्या नेत्यांच्या कार्यपद्धतीचा अनुभव घेण्यासाठी पाठवलं. कॅनडा, अमेरिकेतल्या प्रमुख नेत्यांच्या कार्यालयात 15 दिवस काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळी जडलेली लोकल ते ग्लोबल अभ्यास करण्याची सवय पुढे वेळोवेळी त्यांना उपयोगी पडली.
ऑक्टोबर 1966 मध्ये विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागल्यानं पवारांना डेन्मार्कमधून लगेच परत बोलावण्यात आलं. त्यांची बारामतीतून उमेदवारी जाहीर केली. दुष्काळी भागात केलेली कामं, चांगला जनसंपर्क यामुळे वयाच्या 27व्या वर्षी ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. नंतरच्या काळात ते राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री झाले. प्रत्येक क्षेत्राचा बारकाईनं अभ्यास करून त्यांनी धोरणात्मक निर्णय घेतले. राज्याचे शिक्षण मंत्री, अन्न व नागरी पुरवठा मंत्री, कृषी मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळताच त्यांनी तिथंही आपल्या कामाची चुणूक दाखवून दिली. आणीबाणीनंतरच्या निवडणुकीत पुन्हा आमदार होऊन मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांच्या नेतृत्वात ते काम करत होते. सरकारमधल्या अंतर्गत विरोधामुळे हे सरकार पडलं आणि 1978 मध्ये पुरोगामी लोकशाही आघाडीचं सरकार आलं. वयाच्या 38व्या वर्षी ते या सरकारचे मुख्यमंत्री बनले आणि विधिमंडळात आपलेच लोक समोरच्या बाकावरून टीका करत असताना सुद्धा खंबीरपणे नेतृत्व करून सरकार चालवलं. थोडक्यात शरद पवारांनी त्यांचा तरुणपणाचा काळही अक्षरशः गाजवला असंच म्हणता येईल. यावरच त्यांची 6 दशकांची दैदिप्यमान कारकीर्द उभी राहिली. मध्यंतरी पक्षातल्या पडझडीनंतर तुमच्या पक्षातला आश्वासक चेहरा कोण असा प्रश्न पत्रकारांनी त्यांना विचारला होता. त्यावर पवारांनी हात उंचावून उत्तर दिलं होतं,
शरद पवार.
आताही या अस्वस्थ काळात आश्वासक चेहरा कोण असं विचारलं तर लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत आणि महिलांपासून तरुणांपर्यंत मनापासून एकच उत्तर येतं, शरद पवार. चिरतरुण व्यक्तिमत्व शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार.